केला होता का? तर त्याला मी उत्तर दिलं, त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का का आता तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना. खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचं ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी अमरीतुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
सन्मान्य सन्मान सन्मान्य सभापती महोदया,
खाली बसा. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
हा नाही नाही तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
कशासाठी? मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
शं सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही वा उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा.
मी
चला तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा, तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असा गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज.
तू काय?